ओलं लागेल. मुतलं बितलं नाही ना? तसं काय करू नको. साडी आज डायक्लीन करून आणली बरं का. हो. काय सांगायचं, पोरग एवढं गुणाचं बरं का, पोरग एवढं गुणाचं, पण काय सांगायचं, कोणाची नजर लागली का काय, कोणाची दृष्ट लागली का काय, सकाळपासून पोरग रडायचं थांबना गेले पहा. ए नाही नाही, ए नाही नाही, काय झालं काय झालं, ए नाही काय झालं काय झालं, ए नाही हाड काय झालं काय झालं बाळा, ए ना तू रडतो का कन तू, काय झालं बघा, पप्पानं मारलं, ए पप्पानं मारलं. थांब थांब जरा, प्यायला पाहिजे म्हणतो. थांब जरा, थांब तिथे घरी चल घरी. तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल बरं का मावशी, मागच्या महिन्यात मी इथं सांगलीला आलते बरं का आपल्या, बरं का मावशी, सांगलीला. तिथे की नाही बरं का माझं, तिथे की नाही माझं बरं का, एवढ्या लोकांना सांगायचं म्हणलं की मला नुसतं टेन्शनच येते बरं का. हो बरं का, तिथे की नाही बरं का माझं लग्न झालं, आपल्या गावात आलतं की लग्नाला वराड. कोण कोण आलतं माझ्या लग्नाला, हात वर करा बरं, कोण कोण आलतं माझ्या लग्नाला? ही म्हातारी आलती. आता कशी लागली डोळे वाटून पाहिलं. आता काय सांगायचं म्हणली, पोरगं लय चांगले, पोरगं लय चांगले, देखना दिवाळी तोंडावर ना खाई कुठं बसलं होते पिंटे. हे काही आलता का नाही लग्नाला, आलता का नाही? होय म्हण, नाही तर अंगावडी हाणत असते बघ. आलता काय सांगायचंय, कार्ट्याला टेम्पो जागा नव्हती, टपावर बसून आला बरं का. आलाची आला, लग्नात पहिल्या पंक्तीला गिळायला बसला. करदुडा तुटूस तर बुंदी खाल्ली आणि घरी येताना मंडपातल्या लोकांच्या नाकातले केस जाळून गेला. पण ते काही का असताना बरं का, लग्न एवढं थाटात पार पडलं, पण तुम्हाला घाई घाईमध्ये माझा नवरा दाखवायचा राहून गेला बरं का. आमचे मिस्टर, माझं कारभारी कुठं बसले तू, हे काही कसे बसलेत बघा ना, उठा.
ओ, कसा दिसतोय आमचा जोडा, कसा दिसतोय माझा परश्या, कसा दिसतोय माझा नाना पाटेकर. काय सांगायचं, तुम्ही म्हणाल पोरी तू एवढी तरणी दिसतीस, तुम्ही म्हणाल तू एवढी तरणी दिसतीस, मग मॉडेल का जुना पकडलंस? पण बरं का, आमच्या यांचं की नाही एक स्वभाव फार गोड आहे बरं का. पाहायचं का तुम्हाला? खाली बसावं, उठा. पाहिलं किती गोड स्वभाव मावशी. बसा खाली, उठा. बरं का महिला मंडळ, नवरा असा पाहिजे, नवरा असा पाहिजे, बस म्हणलं की बसलं पाहिजे, उठ म्हणलं की उठलं पाहिजे, आणि एक तडाखा दिला की डांबरी डांबरीनं पळत सुटलं पाहिजे बरं का. हा यांचा स्वभाव मला फार आवडला. पण काय सांगू तुम्हाला, काय सांगायचं, लग्न झालं, नांदायला गेले, पण मॉडेल लय कडून निघालं. आणखीन कसं बघतात बघा. अहो लग्न झाल्यापासून बघते. तुम्ही म्हणाल आल्या आल्याच लागली नवऱ्याचं घराणं सांगायला, हिला नेमकं झालं तरी काय. पण काय सांगायचं मावशी, मला सांगा, संसार करण्याकरता चांगलं घर पाहिजे, पाहिजे का नाही चांगलं घर? पण काय सांगायचं, लग्न झाल्यापासून बघते, साधं मोडदानं घर तरी बांधावं की. आणखीन बघतोय कसा बघा की, अहो लग्न झाल्यापासून बघते मोडकच घर. बर, संसार करण्याकरता चांगलं घर पाहिजे, पाहिजे की नाही चांगलं घर? हो, मी म्हणते नसू द्या चांगलं घर राहायला काय हरकत नाही, पण कमीत कमी देवाला देवघर तरी पाहिजे की नाही? पाहिजे का नाही देवाला देवघर? कारण आमचे एकनाथ महाराज म्हणतात, किती मोठं घर असू द्या, पहा घरामध्ये जर देवाला देवघर नसेल तर घराला किंमत नाही. किती मोठा बंगला असू द्या, त्या बंगल्यासमोर जर तुळशी वृंदावन नसेल तर बंगल्याला शोभा नाही. दादांनो, किती मोठं गाव असू द्या, त्या गावामध्ये जर एखादं देवाचं मंदिर नसेल तर गावाला शोभा नाही. तसा हा माणूस आहे दादांनो, माणसाचा जन्म आहे. किती मोठा माणूस असू द्या, परंतु त्याच्या अंतःकरणामध्ये जर देवाला जागा नसेल, माझ्या स्वामींना जागा नसेल, तर महाराज म्हणतात त्याच्या जीवनाला सुद्धा काही किंमत नाही. म्हणून मोडकच घर आणि पडकच छपर आणि यांच्या देवाला देवघर नाही. म्हणून म्हणते दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
ही दादला नको ग बाई, मला हा नवरा नको ग बाई.
आणि हा दादला नको नवरा नको, हा दादला नको ग बाई.
ही दादला नको नवरा नको, दादला नको ग बाई.
आणि हा दादला आणि हा नवरा आणि हा ठोंब्या.
हा दादला हा नवरा.
तुम्ही म्हणाल नुसते घरासाठी नवरा सोडतीस का? विकू कमी कर. तुम्ही म्हणाल नुसत्या घरासाठी नवरा सोडतीस का? पण बरं का, नुसत्या घरासाठी नवरा सोडायला काय रिकामी आहे वय मी? मला सांगा, अंगावर नेसणे करता एखादी चांगली साडी नको का? पाहिजे का नाही चांगली साडी? पण काय सांगायचं, अहो लग्न झाल्यापासून बघ ते मोडद्यानं कधी साडी तरी घेतली का? पण तुम्ही म्हणाल आताच 5 साड्या बदलल्यास की बरं का. पण या पाचीच्या पाची साड्या आमच्या यांनी नव्हत्या दिल्या बरं का. हे आमची एवढे हुशार नाहीत. ह्या पाचीच्या पाची साड्या आमच्या संदीप चव्हाण सरांनी मला भेट दिल्या. हो हो. मला म्हटले तायडे आमच्या गावाला नव्याने येतेस, मग जुनी साडी का घालतेस बरं का? म्हणून आमच्या संदीप दादांनी मला पाचीच्या पाची साड्या भेट दिल्या. म्हणून तरी कशी बशी चार चौघीत आली. नाही तर काय सांगायचं, लग्न झाल्यापासून घरात गाऊनवरच बसत होती. अहो लग्न झालं तसं एकच साडी, तीच पिळावी तीच नेसावी, तीच पिळावी तीच नेसावी. अहो यांच्या त्रासा त्रासानं 4 वर्षात आंघोळ सुद्धा केली नाही. पण रोज आंघोळीची गोळी घेते, मग काय करू? फाटकच लुगड अन तुटकीच चोळी. बरं का दादा, फाटकच लुगड तुटकीच चोळी. तिला शिवण शिवून वापरीन म्हणलं, पण तिला शिवायला दोरा की हो नाही. आमचे एकनाथ महाराज म्हणतात कोणतं फाटकं लुगडे, कोणती फाटकी साडी आहे का? हो, आज या कलियुगामध्ये ही साडी फाटकी का? नाही. आज या कलियुगामध्ये माणुसकी नावाचं लुगडं फाटलं दादा, नातं नावाची चोळी फाटली, तिला शिवण्याकरता प्रेम नावाचा धागा पाहिजे, स्नेह नावाची सोयी पाहिजे. परंतु आज या कलियुगामध्ये हो नात्यामध्ये प्रेम राहिलं नाही, गोडवा राहिला नाही, आपुलकी जिव्हाळा विश्वास राहिला नाही. म्हणून एकनाथ महाराज म्हणतात असा विकल्प नावाचा नवरा नको. कारण एकदा का विकल्प माणसाच्या जीवनामध्ये आला की विकल्प माणसाला प्रपंच हे करू देत नाही आणि परमार्थ देखील करू देत नाही. हो, म्हणून म्हणते नवराच नको. खरं सांगते बरं का, नुसत्या साडीसाठी नवरा सोडत नाही महिला म्हणून. मला सांग, घरामध्ये खायला पाहिजे का नाही, जेवायला पाहिजे का नाही घरामध्ये?
मग कधी म्हणायचे तुम्ही तसं? पाहिजे का नाही जेवायला? पण बघा ना, फुकटच्या सप्त्यातल्या पंक्ती खाऊन कसे बोकेसारखे फुगलेत. पण मला नुसती जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी आणि वर तेलाची धार सुद्धा नाही. कसा संसार करायचा सांगा की? जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी आणि वर तेलाची धार किंवा नाही. खोटं सांगत नाही मावशी हो, माझ्या पप्पाच्या घरी असताना माझं 350 किलो वजन होतं, पण यांच्याकडे आल्यापासून बघा ना कशी झाली. आणखीन वरतून बघायला तरी काय वाटते का? बरं का फाट कसं लुगडं? जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार सुद्धा नाही. हो, मला सांगा महिला मंडळ, सर्वात जास्त बायकांना काय आवडतं? सर्वात जास्त बायकांना काय आवडतं? कोण म्हणलं भांडायला आवडतं? भांडायचा विषय सोडा बरं का. सर्वात जास्त बायकांना सोनं आवडतं, दागिना आवडतं. आवडतं का नाही मावशी? खरं सांगा. पण काय सांगा, लग्न झाल्यापासून बघते मुडदाने एक तरी फुटकं म्हणे गळ्यात बांधलाय का? अहो कुठं हळदी कुंकवाला गेलं कोणी म्हणायचं ताई साहेब ह्यांचं नाव घ्या की, ताई साहेब यांचं नाव घ्या की, पण मुडद्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नाही अहो. पण आता तुमचा सर्वांचा मान राखते आणि एक यांचं शेवटचं नाव घेते बरं का, आणि यांना इथं सोड चिठ्ठी देते. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका, आणि आमच्या ह्यांना उठला मर्यायचा तडाखा. बस.
आणखी घे की.
आणखीन घेऊ.
घे घे.
बाय तुमच्या जवळची दिसते आता.
हो.
नाही कलरनं ओळखलं, तुमची भावकी दिसते.
हो.
घेते आहे का? पहाटेच्या पारी कोंबड कुकत, पहाटेच्या पारी कोंबड कुकत, आणि जे आमचं भारूड फुकट बघल त्याच्याकडे बघून कुत्र भुकत. पहा बघलं की नाही? मोड कासा पलंग तुटकी शनिवार, वर्ण रंबिशाना नाही, सुरतेचे मोती गुळ धाव सोने, यांच्या राज्यात लेणे नाही, एका जनार्दनी समरस झाले आणि तो रस येथे नाही. म्हणून म्हणते बरं का, नवराच नका जाऊन दे बरं का. नवरा बिचारा कसं कसं ना, पण पती हा परमेश्वर असतो बरं का मावशी. नवरा बिचारा कसं कसं ना बरं का, पण मला की नाही चांगली सोन्यासारखी 17-18 लेकर येत का? खोटं वाटत तुम्हाला? तुम्हाला माझा नंबर एकचा पिंट्या दाव का? कुठं बसलं माझा नंबर एकचा पिंट्या? कुठं बसलं? दिसते का कुठं दिसते का?
ओ, कसा दिसतोय माझा अमिताभ बच्चन, कसा दिसतोय माझा शत्रुघ्न सिन्हा, कसा बसला बघा जणू का बाबळीच्या खोडावर बसला. पिंट्या, ए पिंट्या, लय बरं वाटत असं नाही? असल्या उतरत्या वयात अशी कवळी मम्मी सापडली. पिंट्या, ए पिंट्या, मम्मीची केस सोडवा ग, मम्मीला टकली करशील. बायका म्हणायच्या मम्मी काय बालाजीहून आणली का काय? हे आपला मामा फोटो काढतोय बघ, मामाला टाटा कर वाघ, ए मामाला टाटा कर. हे पिंट्या आपला पप्पा, ए पप्पा, पप्पाला टाटा कर, टाटा कर वाघ पप्पाला. हे बघ टाटा. पप्पाला मस्त पैकी गोड पप्पी द्यास कर. हा हा, हे बघ पप्पी घे, नाही तर हे बघ पप्पाच्या अंगावर फेकीत असते. हे बघ पप्पाला मस्त पैकी गोड पप्पी द्यास कर. ऐकतोय बर का, ऐकतोय मॉडेल बापाव गेले. काय सांगायचं, हा माझा की नाही बर का एक नंबरचं पोरग आहे बर का, पहिल्या लॉकडाऊन मधले. ए पिंट्या, हे बघ बाळा पिंट्या, मी पिंट्या म्हणलं की मोठ्यानं अवघ मम्मी म्हणायचं. काय म्हणायचं?
अवघ मम्मी.
मोठ्यानं म्हणायचं, मोठ्यानं मोठ्यानं म्हण. हे बघ, ए पिंट्या,
अवघ मम्मी.
ए बाळा मोठ्यानं पिंट्या,
अवघ मम्मी.
पिंट्याचं एवढं वय झालं पण बॅटरी काय उतरली नाही आणखी. नोकियाचा चार्जर आहे वागा वर सर वाग. ए नाही पडू देत, पडू देत नाही. 90-90 किलोची उचली ती मी. खाते पिते घरची मम्मी रे. मावशाव किती महिन्याच असेल, किती महिन्याच असेल? अहो आताशी 6 महिना झालाय, आणखी लेकरला दुधाचे दात पण आले नाहीत बघा. पिंटे कोण्या गिरणीचं पीठ खाते कोणास ठाऊक, मुलखाचा जडची जड लागतोय का रामदेव बाबाचा आटा खातोय कोणास ठाऊक. पिंट्या, ए पिंट्या, तुझी चुन्याची डबी लटवचली बघ.
2 नंबरचं गेलं बरं का पाठीमागे. त्याला लगेच ठेपा लागला की आता मम्मी मलाच उचली ती. हा 1 नंबरचा पिंट्या होता बरं का. तुम्हाला माझा नंबर 2चा धावते बरं का. या या शिवसेनेचे कार्यकर्ते या. पिंट्या लय हाल नको, झाडाची फांदी मोडल.
नवीन बसवायची.
अनलिमिटेड रिचार्ज दिसतंय, जीवाचा पॅक मारून आलाय वाटतं बघ. ए पिंट्या पिंट्या, ओ कसा दिसतोय माझा गुलाबजामुन, कसा बसला बघा, जणू का छोट्या हातीत बसलाय. पिंट्या, ए पिंट्या, हे करे आपला पप्पा. ए बाळा पप्पा पप्पा पप्पाला टाटा कर एकदा, पप्पाला टाटा कर, पप्पाला हो का करे बघ. सगळं अगदी हो वाघ बापाव गेलं बरं का. पिंट्या, ए पिंट्या बरं का मंडळी, हा 2 नंबरचा बरं का, दुसऱ्या लॉकडाऊन मधलं. पोरग माझ्याकडे बघून थोडस घाबरले बरं का. पोरग माझ्याकडे बघतोय, विचार करतोय, म्हणतोय मम्मी जरा डेंजर दिसते. पोरग म्हणतोय मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसती. दिसते का नाही? लय जवळ नको, नाही तर टोचल बघ. पोरग म्हणते मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसते, पण याला कुठं माहिती मम्मी बापाव गेली म्हणून. बरं का मावशी. पिंट्या ओलं लागेल, मुतलं बितलं नाही ना? तसं काय करू नको, साडी आज डायक्लीन करून आणली बरं का. हो. काय सांगायचं, पोरग एवढं गुणाचं बरं का, पोरग एवढं गुणाचं, पण काय सांगायचं, कोणाची नजर लागली का काय, कोणाची दृष्ट लागली का काय, सकाळपासून पोरग रडायचं थांबना गेले पहा. ए नाही नाही, ए नाही ना, काय झालं काय झालं, ए नाही काय झालं काय झालं, ए नाही हाड काय झालं, काय झालं बाळा? ए ना तू रडतो का कन तू? काय झालं बघा? पप्पानं मारलं. ए पप्पानं मारलं. थांब थांब जरा, थांब जरा, थांब तिथे. घरी चल घरी. आहे पोरग जरा पुढच्या डब्यातलंय बरं का. वर सर वागा. काय सांगायचं मावशी, हो सकाळपासून कार्ट रडायचंच थांबना. शेजारची म्हातारी पळत आली, मला म्हणली पोरी ते पोरला पिंकुग्रे बॉटल बॉटल म्हणते ते पाजून बघ, पोरग रडायचं थांबल. खोटं सांगत नाही मावशी, त्या म्हातारीचं ऐकलं, पोरला चांगली 2 बाटली दारू पाजली, तरी सुद्धा पोरग रडायचंच थांबना. एक शेवट चांगला गीत गाऊन बघते बरं का. पोरग रडायचं थांबलं तर ठीक, नाही तर बाप्पाच्या मांडीवर देते. कसं बघतोय बघा की मुडदा. रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राही.
हे रडता राहिना बाळ माझं, रडता राहिना, रडता राहिना बाळ माझं, रडता राहिना.
नाना परी समजाविते मागील ते खाया देते या.
ही नाना परी समजाविते मागील ते काया देते.
थापटोनी निजविते, थापटोनी निजविते, हलविते पाळणा. रडता राहीना बाळ माझ, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझ, रडता राहीना. नाना परी करीतो छंद, रडतो हा स्पंद, नेत्रातून वाहती, नेत्रातून वाहती बुंद, याचा डोळा लागेना. रडता राहीना बाळ माझ, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझ, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझ, रडता राहीना, रडता राहीना.
ही रडता राहिना बाळ माझं, रडता राहिना, रडता राहिना बाळ माझं, रडता राहिना. नाना परी करतो छंद, रडतो हा स्पंद स्पंद, नेत्र वाटे वाहती बुंद, याचा डोळा. हे रडता राहिना बाळ माझं, रडता राहिना.
खुशाल मम्मीला लाता मारतोय.